भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी लाल किल्ल्यावरून देशबांधवांना संबोधन केलं. स्वातंत्र्य दिनी एकशे तीन मिनिटाचं भाषण करत स्वतःचाच विक्रम मोडलाय. भारताच्या इतिहासातील कोणत्याही पंतप्रधानाने केलेले सर्वात मोठे हे भाषण ठरलंय. आणि याच भाषणादरम्यान मोदींनी देशातील तरुणांसाठी एक योजना देखील आणली आहे. काय आहे ही योजना, याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्कीच बघा. नमस्कार, मी नारायण शिंदे आणि तुम्ही बघत आहात इथला विशेष भारी.
आज पंद्रह अगस्त के ही दिन मेरे देश के युवाओं के लिए एक लाख करोड़ रुपए की योजना हम चालू कर रहे हैं, लागू कर रहे हैं।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित करण्याचे ध्येय आहे असं म्हणत होते, असं म्हटलं. त्यांनी रोजगार, उद्योजकता, अर्थव्यवस्था, लखपती दीदी योजनेवर भाष्य केलं आणि यासह त्यांनी प्रधानमंत्री विकसित भारत रोजगार योजनेची औपचारिकरित्या घोषणा लाल किल्ल्यावरून केली आहे. पंतप्रधान विकसित भारत योजनेअंतर्गत केंद्र सरकार अशा कंपन्या व व्यवसायांना अनुदान देणार आहेत जे जास्तीत जास्त लोकांना रोजगार देतील. सरकार यावेळी अनुदान देण्याबरोबरच खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या तरुणांना पंधरा हजार रुपये देणार आहेत. या योजनेमुळे देशात रोजगाराच्या नव्या संधी निर्माण होतील, तसंच खाजगी क्षेत्रातील रोजगाराच्या संधी देखील वाढतील अशी सरकारला अपेक्षा आहे. आणि ही योजना प्रामुख्याने सूक्ष्म, लघु व मध्यम उद्योग, उत्पादन सेवा आणि तंत्रज्ञान यासारख्या क्षेत्रामध्ये असणार आहे. देशातील तरुणांसाठी एक लाख कोटी रुपयांची योजना सुरू करत असल्याची ही घोषणा मोदी यांनी केली आहे. पंतप्रधान विकसित भारत योजना या नावाची ही नवीन योजना केंद्र सरकारने सुरू केल्याचं मोदी यांनी जाहीर केलं आहे. या योजनेअंतर्गत तब्बल तीन पॉईंट पाच कोटी तरुणांसाठी रोजगाराच्या नवीन संधी निर्माण केल्या जातील असंही मोदी म्हणाले.
इस योजना के तहत निजी क्षेत्र में पहली नौकरी पाने वाले नौजवान को, बेटे बेटी को पंद्रह हजार रुपया सरकार की तरफ से दिए जाएंगे।
तसंच खाजगी क्षेत्रातील पहिली नोकरी करणाऱ्या तरुण आणि तरुणींना सरकारकडून पंधरा हजार रुपये जारी केले आहे अशी घोषणा देखील मोदींनी यावेळी केली आहे. आता पंतप्रधान विकसित भारत रोजगार योजनेअंतर्गत केंद्र सरकार अशा कंपन्या व व्यवसायांना अनुदान देणार आहे ज्या जास्तीत जास्त लोकांना रोजगार देतील. खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्यांना काम करणाऱ्या तरुणांना पंधरा हजार रुपये देणार आहे आणि या योजनेमुळे देशात रोजगाराच्या नवीन संधी देखील निर्माण होतील. आता हे जे पंधरा हजार रुपये हे कोणाला भेटणार आहे?
जे खाजगी क्षेत्रातील पहिली नोकरी सुरू करतील अशा तरुण आणि तरुणींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यांनाच हे पंधरा हजार रुपये मिळणार आहे. म्हणजे काय की पहिली नोकरी सुरू करताना ई पी एफ मध्ये नोंदणी केल्यानंतर त्या तरुणांना या योजनेचा लाभ मिळेल आणि या योजनेचा लाभ दोन हप्त्यामध्ये दे-, देण्यात येणार आहे. प्रत्येकी साडेसात हजार रुपये असे दोन हप्ते असणार आहे. ज्या तरुणांना पगार एक लाख रुपयांपेक्षा कमी असेल त्यांनाच या योजनेचा लाभ मिळणार आहे. तसंच सहा महिने नोकरी केल्यानंतर पहिला हप्ता सात हजार पाचशे रुपये आणि बारा महिने पूर्ण झाल्यानंतर सात हजार पाचशे रुपये हा हप्ता मिळणार आहे. या योजनेची घोषणा करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले की या योजनेमुळे तरुणांसाठी नोकरीच्या नव्या नव्या संधी निर्माण होतील. आपण शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आणल्याच आहे. महिलांसाठी लखपती दिदी सारखी योजना देखील आणली आहे. आता लाखो शेतकरी व महिला या योजनांचा लाभ घेत आहे. याच पाठोपाठ आपल्या सरकारने आता तरुणांसाठी देखील योजना आणली आहे असं ते म्हणाले होते. मित्रांनो, तुम्हाला या योजनेबद्दल काय वाटतंय नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.